मी दीक्षा अमोल दुधलकर आहे. मी पंचशील हायस्कूल नांदेपेरी यांची विद्यार्थिनी आहे. माझ्या टीमचे नाव व्ही बी टू आहे. मी आत्मनिर्भर भारत या थीमवरील पाणी या घटकांवर आधारित प्रयोग मांडला आहे. प्रयोगाचे नाव जलशुद्धीकरण प्रकल्प असे आहे. अशुद्ध पाण्याला प्रथम कोळसा, त्यानंतर मोठे दगड, त्यानंतर छोटे दगड, यानंतर बारीक वाळू व शेवटी कापूस अशा लेअरवरून पाठवल्यास आपल्याला शुद्ध पाणी मिळते. चला, प्रयोग करून पाहूया. हे पा
घे स्टार्ट.
हे पाणी पिण्यायोग्य असले, पण अशा पाण्याचा वापर हा शेती, बांधकाम किंवा विटा त्यानंतर करण्याचा कारखान्यात केला जाऊ शकतो. यामुळे पिण्याचे गोड्या पाण्याचा वापर कमी होतो व अशुद्ध पाण्याचा योग्य वापर करता येतो. पाण्याच्या टंचाईला आळा घालता येतो. प्रदूषण रोखता येते.